राळेगाव क्रांती चौकात भाजपाचे जोरदार निषेध आंदोलन. भारतीय जनता पक्ष राळेगाव तालुक्याच्या वतीनं आज दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी शहरातील क्रांती चौक येथे दुपारी बारा वाजता तीव्र निषेध आंदोलन करण्यात आले. काँग्रेस प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची तुलना टिपू सुलतान यांच्याशी केल्याच्या वक्तव्याच्या निषेधार्थ हे आंदोलन आयोजित करण्यात आले आहे. सभेदरम्यान उपस्थित वक्त्यांनी आपल्या भाषणातून शिवाजी महाराजांच्या राष्ट्रनिर्माणातील कार्याचा गौरव करत अशा प्रकारच्या वक्तव्यांचा तीव्र शब्दात निषेध नोंदवला. कार्यकर्त्यांमध्ये संतापाची भावना व्यक्त होत असून अशा विधानांमुळे जनतेच्या भावना दुखावल्या जात असल्याचे मत अनेकांनी व्यक्त केले. सभेदरम्यान कार्यकर्त्यांनी हर्षवर्धन सपकाळ यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत निषेध नोंदवला आहे. भविष्यात अशा प्रकारची वक्तव्ये करणाऱ्यांविरोधात आणखी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या निषेध सभेचे संचालन महामंत्री अभिजित कदम यांनी केले. निषेध सभेत तालुका अध्यक्ष छाया पिंपरे, माजी नगरपंचायत अध्यक्ष बबन भोंगारे, निलय घिनमिने, जिल्हा सरचिटणीस भारतीय जनता युवा मोर्चा यवतमाळ युवा मोर्चा जिल्हा सचिव सुदर्शन शेंडे, तालुका अध्यक्ष प्रसाद ठाकरे, व्यापारी आघाडी जिल्हा अध्यक्ष राजू गुंडेचा, ॲडव्होकेट प्रितेश वर्मा, शहर अध्यक्ष शुभम मुके, संदीप पेंदोर या पदाधिकाऱ्यांनी निषेधपर भाषण केले. संविधान उपस्थित मान्यवरांनी आपल्या भाषणातून शिवाजी महाराजांच्या राष्ट्रनिर्माण कार्याचा गौरव करत अशा प्रकारच्या वक्तव्याचा तीव्र शब्दात निषेध नोंदवला. कार्यकर्त्यांमध्ये संतापाची भावना असून अशा विधानामुळे जनतेच्या भावना दुखावल्या जात असल्याचं मतही अनेकांनी व्यक्त केलं. सभेदरम्यान कार्यकर्त्यांनी हर्षवर्धन सपकाळ यांचा विरोध करत जोरदार घोषणाबाजी करत निषेध नोंदवला. भविष्यात अशा प्रकारची वक्तव्य करणाऱ्यांच्या विरोधात आणखी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. यावेळी डॉक्टर कुणाल भोयर, सुधाकर गेडाम, सचिन चव्हाण, संदीप तेलंगे, गणेश देशमुख, उषाताई भोयर, कविताताई गेडाम, अनिल वर्मा, अशोक वर्मा, भारतीय जनता पक्षाचे सर्व मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. Republic Maharashtra न्यूजसह राळेगाव तालुका प्रतिनिधी विलास साखरकर.